बघा, एका रकमेची 7 वर्षात दाम तिप्पट होते तर 10,000 रुपये मुद्दलासाठी 7 वर्षात किती व्याज मिळेल? आता व्याज काढायचं म्हणजे व्याजाचा दर माहीत पाहिजे, लक्षात घ्या. मग आता व्याजाचा दर काढायचा कसा? एक सूत्र आहे, हे काही महत्त्वपूर्ण सूत्र पाठ करा. 100 कंसामध्ये पट वजा 1 छेदस्थानी प्रश्नामध्ये दर्शवलेली मुदत. प्रश्नामध्ये एखाद्या वेळेस व्याजदर दर्शवला असेल, लक्ष देऊन ऐका, एखाद्या वेळेस प्रश्नामध्ये व्याजदर दर्शवला असेल आणि मुदत काढायची असेल तर व्याजदर इथं, मुदत इथं, लक्षात घ्या. आता 100 पटीच्या ठिकाणी काय मांडायचं बघा. एका रकमेची 7 वर्षात दाम तिप्पट होते. दाम किती पट? तिप्पट होते, म्हणून पटीच्या ठिकाणी 3. सूत्र सांगते त्याप्रमाणे वजा 1 छेदस्थानी मुदत. एका रकमेची किती वर्षात? 7 वर्षात दाम तिप्पट होते, म्हणून 7 छेदस्थानी 100 कंसातील वजाबाकी 2 छेदस्थानी 7. हे 100 2 सोबत लेकरांनो गुणीला, म्हणून गुणाकार 200 छेदस्थानी 7 आणि 28.57 असा काहीसा हा भाग जातो. हा मिळाला व्याजदर. आता गणित काय म्हणते बघा, 10,000 रुपये मुद्दलासाठी 7 वर्षात किती व्याज मिळेल? म्हणून व्याज काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, जसं की म गुणीला द गुणीला क आणि भागीला 100. बघा, मुद्दल 10,000, व्याजाचा दर सापडला 28.57. 7 वर्षात किती व्याज होईल? मुदत 7 वर्ष, छेदस्थानी 100. लेकरांनो 2 शून्यासाठी हे 2 शून्य घालवा, इथं 100 उरले सर, गुणीला 28.57 गुणीला 7, हा संपूर्ण गुणाकार 19,999.9 असा काही येतो. म्हणून या प्रश्नाचं अप्रॉक्सिमेटली तुम्ही अँसर कोणतं देऊ शकता तर 20,000.
जवळच्या शतक किंवा दशकातलं उत्तर देणं क्रमप्राप्त असते, म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं अर्थात 10,000 रुपये मुद्दलासाठी 7 वर्षात किती व्याज मिळेल? 20,000 रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी, हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि दररोजच्या सरावामुळे होईल काय, गणिताची भीती तुमच्या मनामध्ये असलेली पळून जाईल, पार नाहीशी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका सुद्धा तुम्हाला विचारता येतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. दुप्पट तिप्पट चौपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.